हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी भरभरून मनापासून आभारी. कुंचनची सतत कमेंट येते की तुम्ही रोज डेली पूजा करता का आणि संध्याकाळी पूजा केली तर चालते का? मंगळवार शुक्रवार संध्याकाळी केली तरी चालते. कुंचनची डेली पूजा होत नाही, फक्त शुक्रवार मंगळवार गुरुवार एवढीच पूजा होते. बाकी तो रेग्युलर देवपूजा करताना मी खाली उतरून ठेवते, त्याच्यानंतर पुन्हा पूजा वगैरे सगळं झालं की मग ठेवते. हळदी कुंकू मात्र त्याला डेली वाहते. उत्तरपूजेबद्दल विचारण्यात आलेलं होतं, तर त्याची उत्तरपूजा मी आत्तापर्यंत केलेली नाही ना त्याची उत्तरपूजा असते हे ज्यांनी मला दिलं त्यांनी सांगितलं नाही. त्यांनी फक्त सांगितलेलं आहे कुंचन हा भरणे, त्याच्यावर होईल तेवढी सेवा करणे, त्याच्या उत्तरपूजेची कोणतीही गरज नाही असं त्यांनी मला तेव्हा सांगितलेलं. आणि त्यांनी जसं सांगितलं, कारण मला काय माहीत नव्हतं, त्यामुळे मी त्या हिशोबानं फॉलो केलेलं आहे. आता ह्याची उत्तर तुम्हाला मिळाली, कारण ह्या कमेंट भरपूर आहेत की उत्तरपूजा. तर आज सकाळी पहिला म्हटलं चला जेवढं काही लोणी आहे तेवढं काढून घ्यावं, कारण काय होतं ना की लोणी एक असा प्रकार आहे, भले तुम्ही फ्रीजमध्ये जास्त दिवस ठेवा राहतो, पण एकदा जर त्याला वास यायला लागला तर तो थोडा का होईना वास ते आपल्या तुपाला जाणवतो. त्यामुळे होता होईल तेवढं आपल्याला फ्रेश फ्रेश जे असेल त्याच्यापासूनच काढायचं आहे. आणि आता ते बरं बऱ्यापैकी हिरवं होतं बघा, त्याच्यामध्ये थोडीशी बुरशी येते. बरेच जण म्हणतात त्याला काय होतंय, कारण गावी मी एका दोघांच्यात बघितलेलं आहे, अक्षरशः त्याला बुरशी यायची तरी पण ते करायचे.
तर हे भांडं बसवताना सांगते मी, या भांड्याला सेन्सर आहेत. इथे ना तुम्हाला आता आवाज येईल बघा, हे बघा आवाज आला, हे बघा बसतं लॉकमध्ये. हा, ज्या वेळेला हे भांडं बसेल तेव्हाच मिक्सर चालू होणार. जर तुमचं भांडं व्यवस्थित बसलं नसेल तर मिक्सर हा चालू होणार नाही, लक्षात ठेवा. आणि याला दोनच ऑप्शन दिलेले आहेत, एक आणि दोन. बऱ्याच जणांना चार पाच पर्यंत असतं ना, तसं नाही, एक वरतीच बास होऊन जातं. आपल्या रेग्युलर प्रमाणे याला हात लावून बसावं लागत नाही, हात सोडून सुद्धा तुम्ही करू शकता. आपल्याला याला चांगलं जर लोणी काढायचं असेल तर आता हे एकदा मी फिरवले, आता एकदा फिरवले तर आता थोडा वेळ थांबायचं, थोडा वेळ म्हणजे एक पाच मिनिट थांबायचं, रेस्ट होते. त्याच्यानंतर पुन्हा एक आता जसं फिरवलं तेवढं फिरवायचं, पुन्हा थोडंसं थांबायचं आणि तिसऱ्या वेळेला मग खूप छान लोणी निघतं. एका सतत फिरवून फिरवून जे लोणी निघतं त्याच्यापेक्षा अशा पद्धतीने जी लोणी निघतं ना ते दाणेदार निघतं, असं मला म्हणजे मी घेतलेला अनुभव आहे. वरनं लसूण आण बाळा.
सगळं लोणी काढलं की मी दुसरी नवीन फ्रेश साई जी असते ती एका ह्याच्यात काढली आणि त्याच्यामध्ये थोडंसं दही घातलं, मिक्स केलेलं आहे, हलवलेलं आहे आणि आता त्याच्यावरती आपली डेलीची रेग्युलर जी काही साई असेल ना ती साई काढली जाते. परवा तुम्ही जे सांगितलं ना मला तुपाबद्दल, पण बरोबर सांगते मी, माझ्या जवळच्या तुळशी सगळ्या तोडलेल्या संपलेल्या होत्या आणि रविवारच्या दिवशी मी तूप काढलं. प्रॉब्लेम एक झाला की रविवारी आपण तुळशीला हात लावू शकत नाही आहे आणि खाऊचं पान जर बघायला गेलं तर वेल लावलेला होता पण गेला ताई ना तो वेल. आपले जे डॉगी होते ना त्यांनी मला ब्रह्मकमळ लाव म्हणलं जातं, पुन्हा स्वामींना खूप प्रिय आहे सोनचाफा, तर लावलेलं सोनचाफासुद्धा लावलेलं. जुन्या ताईंना माहिती आहे टेरेसला, टेरेसवर जी डॉगीची पिल्ली होती ना त्यांनी सगळी झाडं उकरून उकरून खाय केली. खाली जे होती ना त्यांनी खाली म्हणजे जेव्हा खाली सोडलं तेव्हा खालची झाडं घालवली, त्याच्यामध्ये ब्रह्मकमळ तर पहिला होतं व्यवस्थित लागलेलं, व्यवस्थित आलेलं. ते आपला जो पॅन्थर आहे आणि सगळी जत्रा खाली आल्यानंतर ना ते पॅन्थर त्यात गेला आणि बाकीची सगळी जाऊन ती उकरलं. अशा पद्धतीने सगळी शुभ झाडं काय काय असतील ते सगळं लावलेलं, क्रासूला सुद्धा गेलेलं आहे. म्हणजे कुठलंच झाड जर बघायला गेलं तर त्यांनी बऱ्यापैकी ठेवलंच नाही. आता पुन्हा ती सगळी लावणार आहे, पण तुमच्या कमेंट असतात ना की बाबा तुम्ही हे लावा ते लावा, तर ते सगळं आधी लावलेलं. तर छान पद्धतीनं लोणी जे आहे ते निघालं. लोणी एवढं जास्त आलतं ना की ते अडकून बसलेलं होतं, ते पुढं स्पीडनं जात नव्हतं, एवढं छान लोणी आलेलं होतं. आणि ते जे आता पातं मी वापरलेलं आहे, सॉरी प्लास्टिकचं आहे बरं का ते, तर ते ना फक्त आणि फक्त लोण्यासाठी आहे. बाकी रेग्युलर जे आहेत प्रत्येकाची वेगवेगळी आहेत. फूड प्रोसेसरबद्दल सेपरेट व्हिडिओ दे बऱ्याच जणी म्हणतात, काही नाही, रेग्युलर तुम्ही व्हिडिओ बघताना त्याच्यामध्ये मी प्रत्येक गोष्ट शेअर केलेली आहे. कुठलं ब्लेड, कुठलं पातं कसं वापरते, काय वापरते, ह्या गोष्टी मी खूप साऱ्या शेअर केलेल्या आहेत तुम्हाला, त्यातून तुम्ही कळू शकता. आणि कसं असतं बघा, जेव्हा तुम्ही कधी फूड प्रोसेसर नवीन घ्याल तर तुम्हाला लगेच पहिला जमणार नाही आहे, कारण एकदा दोनदा मला पण तसंच झालेलं होतं, दोन तीन दिवस हळूहळू त्या सगळ्या गोष्टी हातात बसल्या की आपलं होऊन जातं व्यवस्थित. पण त्याच्यावर सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा गरज नाही, कारण माझ्या दैनंदिन जीवनाचं माझं डेली लाईफ जे शेअर करते त्याच्यामध्ये मी किती वेळा तुम्हाला ते दाखवले. आता तेच झाल्यानंतर त्याच भांड्यामध्ये मी पीठ मळते. आता पीठ मळण्याचं सांगते बरं का, तुमच्या कमेंट खातरच सांगायला लागले. आम्हाला सहा कप पीठ लागतं, म्हणजे आम्ही आणि डॉगी वगैरे मिळून जर एक टायमचं बघितलं तर सहा कप लागतं. चवीनुसार मीठ टाकलं. याच वेळेला तुम्ही पाणी जे आहे ते दोन कप घाला किंवा न घाला, डायरेक्टली इकडे चालू करा, मीठ मिक्स होतं आणि मग चालू झाली की पटापटा पटापटा तीन कप. लक्षात ठेवा, सहा कप पीठ असेल तर आपल्याला तीन कप पाणी घालायचं आहे, म्हणजे पाण्याचं प्रमाण हाफ ठेवायचं आहे, कधी पण पिठाच्या निम्म पाणी ठेवायचं. कारण ज्या ताईंनी घेतलेल्या आहेत ना त्यांच्या अशा कमेंट असतात की ताई माझं असं होतं तसं होतं, काही नाही, एकदा दोनदा होईल तुमचं, पुन्हा पण होईल व्यवस्थित. आणि त्याच ह्याच्यामध्ये आता मी पीठ काढून घेतलं आणि त्याच्यामध्येच फक्त मी ब्लेड बदललेला आहे. आपल्याला फक्त त्याचे बे पाती जी आहे ती बदलायची आहेत आणि तिथल्या तिथं एकाच भांड्यात सगळं करून घ्यायचं आहे. बाकी याच्याबद्दल बाकीच्या सगळ्या माहित्या मी दिलेल्या आहेत, पण खूप जणींचा कन्फ्युजन होतं की पीठ मळताना पाणी किती घालायचं, पाणी किती घालायचं, तर कधी पण निम्मच घालायचं. आणि हो, एक गोष्ट तुम्हाला आठवण करून द्यायची, तुम्ही जर आहे ना पराठा वगैरे बनवत असाल, पालेभाज्या फळभाज्या जर त्याच्यामध्ये पिठामध्ये ॲड करून करत असाल तर लक्षात ठेवा की पालेभाज्या फळभाज्याचं अंगचं पाणी असतं, त्यामुळे तुम्ही पीठ घाला पण त्याचं अंगचं पाणी आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी घालताना ताई म्हणले हां दोन कप पीठ घेतले मग एक कप पाणी घाला, पण तिथं भाज्यांचं अंगचं पाणी असते, त्यामुळे ते पण जपून करा ताईनो. बाकी होता होईल तेवढं माझ्याकडून तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न जरूर करेन. भेंडी वगैरे जे होतं ते गावाकडची त्यातली थोडीच निघाली, एवढीच निघाली. आईनं कुठं तर लागलेले असतील, लावलेले असतील, त्यातले एक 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 काढून अशी दिलेली होती. पण एक टाइमचं जेवणाची आमची भेंडी होती, त्यामुळे मग साधी मिठातली अगदी हलकं मसाला तर मी कुठलाच जास्त टाकलेला नाही आहे, फक्त थोडंसं तिखट यावं म्हणून आणि दाण्याचं कूट टाकलेलं आहे. छान अशी भेंडी होते. मुलांच्या डब्याला तर अशी भेंडी म्हणले की पळून जाईल, म्हणजे खातात बऱ्यापैकी. मी तर बघितलेलं आहे मुलांना भेंडी आवडते बरं का, असं नाही आहे की कोण मुलगा असेल की बाबा ज्याला कमी प्रमाणात भेंडी आवडेल. याच कढईमध्ये मी बनवणार आहे वालाची शेंग. वालाच्या शेंगा जर बघायला गेल्या तर खेडेगावातनी कुठेही वेल लावलं जातं, कुठेही येतं. अगदी आता आपण इथं जरी लावला ना तरी पण येतं, पण ते म्हणतात ना वेल लावायचं नाही, हेच लावायचं नाही, तेच लावायचं नाही, ते आईचं असतं एक, त्यामुळे मी शक्यतो हे करत नाही आहे. पण त्यांनी जे लावलेलं होतं ना शेतातलं वेल, त्यातल्या थोड्याशा शेंगा दिलेल्या होत्या. दिसायला किंवा नीट करताना वाटतं की एवढी शेंग चवीला नसावी, पण ज्यावेळेला आपण ती बनवतो आणि खातो ना तर त्यावेळेला ती शेंग खरंच चवीला लागते. तर याच्यामध्ये मी टोमॅटो वगैरे घातलेला नाही. बीन्स वगैरे बनवताना त्याच्यामध्ये मी घालते, पण याच्यामध्ये मी नाही घालत. शेंगदाण्याचं कूट, कांदा घातलेला आहे, आलं लसणाची थोडीशी पेस्ट करून घातलेली आहे, बस. बाकी याच्यामध्ये कुठलाही मसाला नाही, काही नाही. साधं सिंपल आपले रेग्युलर मसाले वापरून मी वालाची शेंग बनवलेली आहे. कूट मात्र मी अवश्य घालते. काही अशा भाज्या आहेत आमच्या जेवणामध्ये ज्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आम्ही घालतो. भले कमेंट असतात की खूप पित्त होतं, हे होतं, वेट वाढतं, पण एखाद्यांचा आहारच जर तो असेल ना तर त्यामध्ये तो विचार नाही करत, बरेच जण करत नाही. यात सोलापूर भागात तर शेंगदाण्याशिवाय कामाचं नाही. आणि जे राहिलेलं होतं ना कांदा, तर त्या कांद्याची चटणी तोंडी लावायसाठी यामध्ये जर तुम्ही दही घातलं तर मी तुम्हाला सांगते की ही चटणी खूप छान होते. काय केलेलं आहे, जिरं, मोहरी, कढीपत्ता, थोडंसं लाल तिखट, तीळ आणि थोडंसं हिंग याची फोडणी दिलेली आहे त्या कांद्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकलं आणि तोंडी लावायला कधीही वापरा बघा तुम्ही, कांद्याची चटणी छान होईल. आता तूप वगैरे माझं जे झालेलं आहे ते तयार झालं. पहिला पटकन मी गरम गरम तूपच शिफ्ट करून घेते, गाळून घेते, कारण भांडं गरम असतं आणि निमाच्या बाहेर पुढं जर तूप गेलं तर मग ते थोडंसं जळायला चालू होतं. या पोरांसाठी जो काही खाऊ आहे तो जवळजवळ दोन महिन्याचा खाऊ एकदम आणला आहे, कारण आम्ही तेच करतो, असं किलोवरती दहा दहा किलोवरती घेतो ना, त्यामुळे आम्हाला पण ते डिस्काउंटमध्ये मिळतं, व्यवस्थित मिळतं आणि ह्यांचा पण स्टॉक आपल्या घरामध्ये अवेलेबल राहतो, कधी प्रॉब्लेम येत नाही. आता आठ दिवसापूर्वी सगळं संपलेलं त्यांची पेडिग्री आणि आठ दिवसापासून ती दोन टाईम आपल्याच घरातल्या रेग्युलर जेवणावर होती, पण ते त्यांना सवय झाली ना, त्यामुळे ते थोडंसं असं खायला नानू नानू करतात. ज्यांच्या घरात डॉगी आहे त्यांच्या कमेंट होते की थोडंसं यांचं पण खाणं पिणं सांग ताई, आम्ही छोटंसं पिल्लू आणलेलं आहे, आम्ही छोटंसं हे केलेलं आहे, तर त्यांच्यासाठी सा त्यांच्यासाठी पण सांगेन. पण हे बघा, ह्यांचा खाऊ आहे ना, हे वासावरनं ओळखतात. हे दोघं बाहेर होते आणि त्या ठिक्यातला त्यांना वास आला की बाबा आमचा खाऊ आहे, तर ते दोघंच्या दोघं पळत आले. म्हणजे वासावरती पण यांचं चालतं.
तर पहिला तुम्हाला एक सांगते, कधीही तुमच्या घरात जर डॉगी असेल तर दोन टाइम पेडिग्री अजिबात घालू नका. एक टाइम पेडिग्री घाला, एक टाइम आपली चपाती असू दे, भाकरी असू दे, दही, ताक वगैरे किंवा दूध ह्या गोष्टी आहेत. बाकी भात घालते का मला विचारण्यात आलेलं, तर अजिबात नाही, मी भात यांना घालत नाही. कारण आमच्याकडे असं म्हटलं जातं की भाताने केस गळतात, तेलकट चपाती वगैरे घालायची नाही, त्याने कसं पिसाळण्याचे चान्सेस असतात. बाकी यांना बघा औषध, गोळ्या, इंजेक्शन यांच्या ट्रीटमेंट सगळ्या घेतलेल्या आहेत, पण तरी पण तेलकट, गोड, आता ते पॅन्थर एक असं आहे की ते सगळंच खातंय, म्हणजे ते काहीच सोडत नाही. माणूस एखाद्या गो म्हणजे एखाद्या वेळेस ती गोष्ट खाणार नाही, पण पॅन्थर जो आहे ना तो टोटली खातो. आणि हा जो बाकीचा टायसन आहे ना दुसरा, याला काय नाही, याला ठरलेलं फूड आहे तेच, बाकी हे काय असलं जा खात नाही आणि शेरू पण नाही खात, पण तो मात्र खातो. त्यामुळे आम्ही डॉक्टरला बोललो की हा सगळं खातो, तर हा तो खात असेल तर खाऊ द्या म्हणले. तुमचा जर डॉगी सगळ्या गोष्टी खात असेल तर खाऊ दे, तो त्याच्या एक अंगचा गुण आहे. पण जर खात नसेल तर त्याला शक्यतो गोड, तिखट, पुन्हा आपलं तेलकट, भात ह्या गोष्टी शक्यतो टाळा.
दिलं.
बार्क बार्क भैयाला, भैयाला bark.
Bark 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 bark
Sleep कर.
Bark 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 bark
Bark bark bark
bark bark.
bark. हा स्लीप.
अरे याला दे की रे बाबा.
Panther sleep sleep
Sleep sleep
अग
sleep
sleep
झोपलं ना.
sleep
sleep sleep sleep
किती झोपायचं?
sleep sleep sleep.
sleep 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 sleep.
Sleep.
हा.
Get up.
Get up.
Get up.
Get up.
ए याला दे की.
अरे याला द्या ना, त्याला काही येत नाहीये पण द्या ना त्याला.
त्याला शिकवा
Panther
आलता.
salute. Panther salute. हात पुढे कर.
Salute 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 salute
हात. Panther salute salute.
घे.
salute
झोपायचंच पडले
salute salute salute
इकडे सॅल्यूट सॅल्यूट.
ना. ते तिथं खायला आणि तुमच्याकडे कशाला येतंय?
salute.
खाली बस.
बस.
हम्म.
चिडून बसते अगं.
Bark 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 bark
तोंडातल्या तोंडात बार्क करायला ते.
bark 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 bark.
बाऊ.
किती बिस्किट आहेत अशी त्यात?
Round up round up round up. पोत्यात घालणार भेटलंच तर. कुठलं यातलं? Thank you thank you. अरे
हुशार आहे का सगळं?
किती मिळालं त्याला?
तीन.
जास्त मिळालं ग.
आता का अजून एकदा कर बघू.
वास जास्त येतं की जास्त त्यात जास्त येते की त्यात नीट येते.
इकडं एक ठेवून तिकडं दोन ठेव.
तेच की.
त्या हाताकडे लई ठेवू नको रे, त्याला कळतंय.
आ, झाकून ठेवू नको.
हा
गुरुगुरुम बरा हंबो हंबो.
एकच.
त्याला परकरूच म्हणत नाही. चिकनी छुपाली. ए ए ए ए ए बाबा याला म्हणायचं ट्रीट मन. बाबा ये हाव हाव हे करणार का नाही? जंप आहे माकड जंप. पप्पा मला वाटते हे जंप आणि हे रोल करते बहुतेक दोनदा मिळाल. जंप जंप तोच करते का नाही का पिल्लू?
भैया बादली आण आता, भरून ठेव वरची ती.
बघते बघ आता ते.
पाहिजे म्हणते. देऊ नको थांब.
हात हात लावतोय त्याला. नाटक करून दाखवते.
दे म्हणायला लागले.
हे कसे माझे छान बाबू हाय.
त्याला माया कर, त्याला माया कर, थांब देऊ नको, त्यालाच माया कर.
ओ गो ओ गो ओ
दे देऊ नको थांब, त्यालाच ह्यालाच माया कर थांब.
ओ गो कसं आहे का माझी बाबलो म्हणजे छान.
आता लुळू का गडगड वाटायला लागले त्याला. दे त्याला, त्यालाच दे, बारक्याला दे.
काय रे?
त्याला दे ना ना.
नको बाई, मला वाईट वाटतं.
सगळं मला फरशी पुसायचे कामं लावून ठेवली, तुमचा लाड. तर चला आम्ही पण थोडासा वेळ जो आहे तो या दोघांबरोबर घालवला, थोडंसं एन्जॉय केलं. कधी कधी त्यांना पण आपला थोडा वेळ देणं गरजेचं आहे, आपणही त्यांच्यासोबत राहणं गरजेचं आहे. मी तर खरंच सांगेन, प्राण्यांमध्ये तुम्ही अर्धा तास जर घालवला तर तुमचं माइंड एवढं रिलॅक्स होईल, एवढं छान फील होतं ना त्यांच्यासोबत खेळून, बसून, बोलून, त्यांना जे काय आपण म्हणजे बोलतो त्याच्यावरती त्यांचं रिॲक्शन बघूनसुद्धा आपण एक खुश होतो, मनातून आनंद होतो. याच्यामुळे काय होतं की आपल्या सगळ्याच गोष्टी बॉडीतल्या ज्या असतात, तुम्ही कधीही बघा, माहिती घ्या, प्राण्यांच्या संपर्कात राहणाऱ्या व्यक्तीची हेल्थ कशी असते किंवा त्याच्या हेल्थवरती त्याचा इफेक्ट काय काय होतो. बऱ्याच वेळेला लोकं फक्त आणि फक्त वाईटच इफेक्ट बघतात, ताई ह्याने असं होतं, याने तसं होतं. अरे पण त्यांची एक चांगली बाजू आहे ती तर तुम्ही नक्कीच बघा. बाकी माणसापासून सुद्धा रोगराई भरपूर सारी होते, माणूस माणसाच्या संपर्कात आल्यावर सुद्धा खूप साऱ्या गोष्टी होतात. मग काय आपण सगळ्या गोष्टी सोडतो का? तसंच आहे प्राण्यांचं पण. आज फळं आणलेली होती कारण मुलं सकाळची जातात, त्यामुळे त्यांना लागतं वरचेवर वरचेवर. ते अननस जे आहे ते शंभरला चार दिली म्हणून दादाने घेऊन आले, पण ते पुढं गेलेले होते, पिकले होते, त्यामुळे मी त्याचा ज्यूस बनवला. आमच्याकडे ना जे ॲपल आहे ते तीनशे रुपये किलो, मी तर डोक्याला हात लावला, म्हटलं एवढं महाग. आणि पपई जी आहे ते पन्नास रुपये. असो आता चला मी या व्हिडिओचं इथे एंड करते. मनापासून आभारी तुमचे सर्वांना. श्री स्वामी समर्थ.